नमस्कार मित्रांनो, सेवा सामाजिक विकास संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर मी सागर डुबल तुम्हा सर्व मित्रांचं हार्दिक स्वागत करतो. आपण banking awareness ही सिरीज सुरू केलेली आहे, व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि आपले बरेचसे व्हिडिओज हे आपल्या प्लेलिस्टमध्ये आलेले आहेत. ठीक आहे, तर तुम्ही तिथून बँकिंग अवेअरनेसचे आपले व्हिडिओ नक्कीच फ्रीमध्ये पाहू शकता. ठीक आहे, तर त्या सिरीजमध्ये आज आपण पुढचा लेक्चर सुरू करतोय. लेक्चरचं नाव आहे पब्लिक फायनान्स. ओके, सार्वजनिक वित्त. आता पब्लिक फायनान्स म्हणजे काय हे पहिल्या गोष्टी आपण समजून घेऊयात. या चॅप्टर मधला खूप सिलेक्टिव्ह डाटा आपण घेणार आहोत. पूर्ण भरपूर डाटाची इथं आवश्यकता नाहीये, फक्त तो कन्सेप्च्युअल पार्ट आहे याच्यामधला आणि थोडाफार जो फॅक्च्युअल पार्ट आहे तो आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर आता पब्लिक फायनान्स, पब्लिक फायनान्स म्हणजे काय, तर सरकारच्या जमा आणि खर्चाचा अभ्यास करणारी ही ब्रांच आहे. ठीक आहे, तर पब्लिक फायनान्स रिलेटेड एक सगळ्यात महत्वाचा शब्द येतो तो म्हणजे फिस्कल पॉलिसी आणि मॉनिटरी पॉलिसी. ठीक आहे, तर पहिल्यांदा फिस्कल पॉलिसी म्हणजे काय ते बघू आपण. तर अर्थव्यवस्था चालवण्यासाठी पब्लिक फायनान्सचा वापर करण्याचं धोरण, त्याला म्हणायचं फिस्कल पॉलिसी. आता ही फिस्कल पॉलिसी ठरवली कोणामार्फत जाते, तर ती जाते गव्हर्नमेंटकडून. ओके, त्याला मराठी शब्द आहे राजकोषीय धोरण. ठीक आहे, राजकोषीय धोरण म्हणजेच काय, तर फिस्कल पॉलिसी. आणि एक असते मॉनिटरी पॉलिसी. मॉनिटरी पॉलिसीचं रेग्युलेशन केलं जातं गव्हर सेंट्रल बँक मार्फत. तर आपण आरबीआय चॅप्टरमध्ये मॉनिटरी पॉलिसी म्हणजे काय तर ते गोष्टी बघितलेल्या आहेत. ठीक आहे, आता फिस्कल पॉलिसी बद्दलचा पहिल्यांदा विचार जर कोणी केला असेल किंवा तो विचार मांडला असेल कोणी, तर तो मांडला होता जॉन मेनार्ड केन्सनी. ठीक आहे, तर ते तेवढंच याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे आपल्याला. आणि त्याची थिअरी एक आपल्याला लक्षात ठेवायची, general theory of employment, interest and money. हा सिद्धांत मांडणारा पण जॉन केन्सच होता. त्यांनी थर्टी सिक्स मध्ये ही कन्सेप्ट मांडलेली होती. आता डायरेक्टली या गोष्टी आपल्या जे काही वेगवेगळे सिद्धांत आहेत तर ते काय आपल्याला फारसे इम्पॉर्टंट नाही आहेत अभ्यासाच्या दृष्टीनं, आपण ते स्किप करतोय. ठीक आहे, आणि पुढे आपण निघालो आहोत येस, अर्थसंकल्प, इतिहास आणि गुणधर्म. ठीक आहे, तर अर्थसंकल्प त्याला इंग्लिश शब्द आहे बजेट. ठीक आहे, बऱ्याचदा आपण ऐकला असेल अर्थसंकल्प हा पण शब्द ऐकला असेल आणि बजेट पण ऐकला असेल. ठीक आहे, मग वर्षातून एकदा बजेटरी सेशन होतं, पार्लमेंटचं पण होतं आणि स्टेट लेजिस्लेचरचं पण होत असतं. ठीक आहे, वर्षातलं पहिलं सेशन असतं जनरली ते. ठीक आहे, तर आता बघा अर्थसंकल्प, त्याचा इतिहास आणि त्याचे गुणधर्म आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर बजेट हा जो शब्द आहे, इंग्रजी शब्द, तो मूळचा फ्रेंच शब्द बगेटीपासून आलेला आहे. बगेटी याचा अर्थ काय होतो, कातडी पिशवी. ठीक आहे, तर बगेटी ह्या शब्दापासून तो आलेला आहे. आणि बजेट या शब्दाचा सगळ्यात पहिल्यांदा वापर जो आहे तर तो वापर फ्रान्समध्ये केलेला आहे अठराशे तीन मध्ये. ठीक आहे, भारतामध्ये पण अर्थसंकल्प पद्धतीला सुरुवात झाली बघा, तर ती झाली कधी, सात एप्रिल अठराशे साठ मध्ये. आणि पहिला जो बजेट आहे भारताचा तर ते मांडलं होतं जेम्स विल्सन यांनी. अठराशे साठ म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये बजेट मांडायला सुरुवात झाली. ब्रिटिशांनी भारतामध्ये बजेट मांडायला सुरुवात केलेली आहे. त्यावेळी फायनान्स मिनिस्टर म्हणत नव्हते, त्यावेळी फायनान्स मेंबर म्हणायचे. आणि ते फायनान्स मेंबर कोण होते, तर ते होते जेम्स विल्सन. ठीक आहे, कोण होते, जेम्स विल्सन होते. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा जेम्स विल्सननी मांडलंय. त्यावेळचे व्हायसराय होते लॉर्ड कॅनिंग. ठीक आहे. आणि इंटरिम गव्हर्नमेंटमध्ये जे अंतरिम सरकार होतं एकोणीसशे शेहेचाळीसला स्थापन झालेलं, तर त्या इंटरिम गव्हर्नमेंटचं पहिलं बजेट मांडलं होतं लियाकत अली खान यांनी. कारण इंटरिम गव्हर्नमेंटमध्ये मुस्लिम लीग आणि काँग्रेस हे दोन्ही पक्षाचे सदस्य होते त्यावेळी, म्हणजे अगदी स्वातंत्र्य मिळणार आहे त्या वर्षी एकोणीसशे शेहेचाळीसला, सत्तेचाळीसला तर स्वातंत्र्य मिळालं. ठीक आहे. मग त्याच्या शेहेचाळीसच्या अंतापर्यंत लियाकत अली खान आहेत मुस्लिम लीगच्या द्वारे फायनान्स मिनिस्टर, तर त्यांनी इंटरिम गव्हर्नमेंटचं पहिलं बजेट मांडलेलं आहे. ठीक आहे. तर तो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मध्ये बजेट मांडलं. स्वतंत्र भारताचं पहिलं बजेट मांडण्याचं काम केलं आर के षण्मुखम चेट्टी यांनी, आर के षण्मुखम चेट्टी. तर त्यांनी ते बजेट मांडले सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. गणतंत्र गणराज्याचं, गणराज्य म्हणजे काय, तर भारत प्रजासत्ताक झाला एकोणीसशे एकोणीसशे पन्नास ला सव्वीस जानेवारीला. त्याच्यानंतरचं पहिलं बजेट मांडण्याचं काम केलंय जॉन मथाई यांनी. म्हणजे गणराज्याचं पहिलं बजेट मांडलंय, रिपब्लिक इंडियाचं पहिलं बजेट जॉन मथाईंनी मांडलं होतं अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे पन्नास रोजी. तर ह्या बजेटमध्ये एकोणीसशे पन्नासच्या बजेटमध्ये फायनान्स सॉरी जे प्लॅनिंग कमिशन आहे तर त्याच्या इस्टॅब्लिशमेंटची प्रोव्हिजन होती. बावन्न मे एकोणीसशे बावन्न मध्ये लोकसभेच्या पहिल्या निवडणुका झाल्या आणि निवडून आलेल्या सरकारचं पहिलं बजेट मांडलेलं सी डी देशमुख यांनी. कारण निवडून आलेल्या सरकारमध्ये पहिले फायनान्स मिनिस्टर कोण बनले तर ते सी डी देशमुख बनलेले आहेत. आणि देशमुखांनी हे जे हा जो अर्थसंकल्प आहे हा अर्थसंकल्प मांडलाय तेवीस मे एकोणीसशे बावन्न रोजी. ठीक आहे. अर्थसंकल्प मांडणारे जे पीएम आहेत ते कोण कोण होते बघा, तर पंडित नेहरू होते, त्यांनी एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये बजेट मांडलं. इंदिरा गांधी होत्या, त्यांनी एकोणीसशे सत्तर मध्ये बजेट मांडलं. आणि तिसरे होते राजीव गांधी, यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये बजेट मांडलेलं आहे. ठीक आहे. सगळ्यात जास्त वेळा बजेट मांडणारे व्यक्ती कोण आहेत बघा, तर मोरारजी देसाई आहेत, त्यांनी जवळपास दहा वेळा बजेट मांडलेलं आहे. ठीक आहे. एट प्लस टू म्हणजे टोटल म्हणजे टोटल दहा वेळा त्यांनी बजेट मांडलं. आणि पी चिदंबरम यांनी नऊ वेळा बजेट मांडलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे आठ पूर्ण बजेट मांडले, दोन इंटरिम बजेट मांडलेले. पी चिदंबरम यांनी आठ पूर्ण बजेट मांडले आणि रेग्युलर बजेट मांडले आणि एक इंटरिम बजेट मांडलेले. ठीक आहे. त्याच्यानंतर ब्लॅक बजेट, काही काही बजेट आहेत की ज्यांना काहीतरी स्पेशल नावं दिलेली आहेत त्यावेळची इकॉनॉमिक कंडिशन गृहीत धरून. ठीक आहे. तर एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये ऑइल क्रायसिस झालं. आपला जो काही बॅलन्स ऑफ पेमेंट वरती पहिल्यांदा म्हणजे तिथं काय झालं तर तिथं आपल्याला डेफिसिट तयार झाली. त्या बजेटला आपण काय म्हणलं, ब्लॅक बजेट म्हणलेलं. एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरचं बजेट आहे ब्लॅक बजेट. तर त्यावेळी यशवंतराव चव्हाण हे भारताचे अर्थमंत्री होते, त्यांनी ते बजेट मांडलेलं आहे. त्याच्यानंतर युगारंभ बजेट, ते एकोणीसशे एक्क्याण्णवचं बजेट आहे, कारण त्यावर्षी एलपीजी आलं. ओके, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन एकोणीसशे एक्क्याण्णवला आलं. तर ते बजेट मांडलं होतं मनमोहन सिंग यांनी, कारण ते त्यावेळी फायनान्स मिनिस्टर होते आणि प्राईम मिनिस्टर होते आपले <clears throat> पी व्ही नरसिंहराव. ठीक आहे. आता सकाळ संध्याकाळऐवजी सकाळ बजेटची मांडणी कधीपासून चालू झाली बघा. पहिलं कसं व्हायचं तर ब्रिटिश एम्पायरमध्ये सकाळी ब्रिटनमध्ये बजेट मांडलं जायचं आणि त्याच दिवशी संध्याकाळी भारतामध्ये बजेट मांडलं जायचं. ठीक आहे. मग ती पद्धत दोन हजार एक पर्यंत चालू राहिली. दोन हजार एक मध्ये ती पद्धत बदलली गेली. यशवंत सिन्हा त्यावेळी फायनान्स मिनिस्टर होते. दोन हजार एक दोनचं जे बजेट आहे तर ते सकाळी मांडायला सुरुवात झाली. ठीक आहे. तर एक फेब्रुवारीला, आता हे बघा, हे यशवंत सिन्हांनी दोन हजार एक मध्ये केले बीजेपी गव्हर्नमेंटच्या पिरियडमध्ये. अटल बिहारी वाजपेयी त्यावेळी प्राईम मिनिस्टर होते. ठीक आहे. त्याच्यानंतर एक फेब्रुवारीला एक फेब्रुवारी पासून बजेटची मांडणी सुरुवात झाली. तर ती सुरुवात झाली एक फेब्रुवारी दोन हजार सतरा पासून. त्याच्यामध्ये सतरा अठराचं बजेट मांडलं गेलं. बजेट मांडणारे एफ एम होते म्हणजे फायनान्स मिनिस्टर होते अरुण जेटली. ठीक आहे. आता सध्याच्या घडीला भारताची आर्थिक पाहणी ही तीस किंवा एकतीस जानेवारीला पब्लिश केली जाते. त्याच्यानंतर मग बजेटरी सेशन सुरू होतं जानेवारीच्या फर्स्ट म्हणजे सॉरी त्याच्या अगोदरच बजेटरी सेशन हे जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होतं. त्याच्यानंतर पहिल्यांदा जे इकॉनॉमिक सर्वे आहे तो मांडला जातो. आता रेल्वे बजेट पहिले स्वतंत्रपणे मांडलं जात होतं कारण रेल्वेचा तेवढा आवाका होता. पण नंतर काय केलं, एक फेब्रुवारी दोन हजार सतरा पासून रेल्वे बजेट सेपरेटली मांडणं बंद करून टाकलं आणि त्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या बजेटचाच एक भाग बनवला. ठीक आहे. मग बघा दोन हजार सतरा अठराच्या बजेटमध्ये दोन सुधारणा झाल्या. एक तर बजेटची मांडणी एक फेब्रुवारी पासून सुरू झाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेल्वे बजेट सेपरेट मांडत होते ते मांडायचं बंद केलं. आता पुनर्नियुक्त सरकार दोन हजार एकोणीस मध्ये बघा, एप्रिल मार्च एप्रिल मध्ये इलेक्शन झाले दोन हजार एकोणीस ला आणि नवीन सरकार आलं, परत मोदी गव्हर्नमेंट आलं, एनडीए गव्हर्नमेंट आलं आणि त्यांनी काय केलं, परत नव्यानं बजेट मांडलं. ते बजेट आलं पाच जुलै दोन हजार एकोणीस ला आणि ते मांडलं होतं कोणी, निर्मला सीतारामन यांनी. ठीक आहे. सेम तसंच दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा नवीन बजेट आलं. <clears throat> मांडणाऱ्या फायनान्स मिनिस्टर होत्या निर्मला सीतारामन. ओके. आता सीतारामन यांचे काय वैशिष्ट्य आहेत बघा. काय वैशिष्ट्य, तर ते भारताच्या पहिल्या महिला वित्तमंत्री आहेत. ठीक आहे. सेपरेटली चार्ज असणारे वित्तमंत्री. इंदिरा गांधी सुद्धा वित्तमंत्री होत्या, पण त्या कशा होत्या, मोरारजी देसाईंनी राजीनामा दिला आपल्या पदाचा. त्याच्यानंतर इंदिरा गांधींनी प्राईम मिनिस्टर असताना फायनान्स मिनिस्ट्री सुद्धा आपल्याकडेच ठेवली. ठीक आहे. म्हणून मग त्या देशाच्या पहिल्या वित्तमंत्री झाल्या आणि की ज्या पहिल्या हे होत्या finance minister sorry prime minister होत्या. पण सेपरेटली चार्ज असणाऱ्या पहिल्या वित्तमंत्री महिला त्या झाल्या निर्मला सीतारामन. बजेट मांडणाऱ्या दुसऱ्या व्यक्ती आहेत आणि बजेट मांडणाऱ्या पहिल्या व्यक्ती कोण ठरल्या, इंदिरा गांधी. इंदिरा गांधींनी एकोणीसशे सत्तर मध्ये पहिल्यांदा बजेट मांडलेलं होतं. ठीक आहे. आता बजेट हा शब्द सगळ्यात पहिल्यांदा वापरला इंग्लंडमध्ये सतराशे त्र्याहत्तर मध्ये आणि त्यासाठी संज्ञा वापरली होती ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट. ओके. तर घटनेतलं कलम बघा याच्याशी संबंधित. बघा घटनेमध्ये बजेट असा शब्द नाहीये, घटनेमध्ये शब्द आहे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट. ठीक आहे. आणि घटनेमधले त्याच्याशी संबंधित कलम आहे कलम एकशे बारा आणि दोनशे दोन. तर एकशे बारा आहे ना ते केंद्राच्या बजेटशी संबंधित कलम आहे आणि दोनशे दोन हे राज्यांच्या बजेटशी संबंधित कलम आहेत. ठीक आहे.
तर अशी ही दोन कलमं खूप महत्वाची आहेत राज्यघटनेमधली. ठीक आहे, पुढे बघा, अं, अमेरिकेमध्ये कोण मांडतं, इंग्लंडमध्ये कोण, भारतामध्ये कोण, हे फारसं इम्पॉर्टंट नाहीये. फक्त भारताचं लक्ष सॉरी भारताचं फक्त लक्षात ठेवा. डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक्स अफेअर्सचा जो अर्थसंकल्प विभाग आहे ना, बजेट डिव्हिजन आहे ना, त्याच्यामार्फत हे बजेट मांडलं जातं. ठीक आहे. आता बजेटचे काही टाइप्स आहेत, पुढे आपण ते बघणार आहोत. अमेरिकेमध्ये सरप्लस बजेट मांडलं जातं, म्हणजे राज्य नेहमी सरप्लस बजेट मांडतात अमेरिकेमधली, पण फेडरल गव्हर्नमेंट जे आहे, अमेरिकेचं जे केंद्र सरकार आहे, ते नेहमी कसलं डेफिसिट बजेट मांडत असतं. ठीक आहे. आता अर्थसंकल्पाची व्याप्ती बघणार आहोत आपण त्याच्यामध्ये, म्हणजे अर्थसंकल्प किती वर्षांचा असतो. तर अर्थसंकल्प असतो एकाच वर्षाचा, मात्र त्याच्यामध्ये तीन वर्षांचे आकडे दिलेले असतात. तर तीन वर्षांचे कुठले आकडे आहेत बघा. पहिले तर पुढच्या वित्तीय वर्षाचे, पुढच्या फायनान्शियल इयरचे काही एक्सपेक्टेड काही एस्टिमेट असतात. दुसरं म्हणजे चालू आर्थिक वर्षाचे अंदाजित आणि जे बदल केलेले, सुधारणा केलेले आकडे असतात, आणि गेलेल्या मागच्या वित्तीय वर्षाचे हे प्रत्यक्ष आकडे त्याच्यामध्ये दिलेले असतात. आता बजेट संसदेमध्ये मांडण्याची जी घटनात्मक जबाबदारी आहे तर ती राष्ट्रपतींची असते कलम एकशे बारा नुसार. राज्यामध्ये बजेट मांडण्याची जबाबदारी ही राज्यपालांची असते दोनशे दोन नुसार. एक लक्षात ठेवा पक्क इथं की फायनान्स मिनिस्टर केंद्रातला आणि राज्यातला यांची बजेट मांडण्याची जबाबदारी नाहीये. ओके, ते राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या वतीनं बजेट मांडत असतात, एवढं फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे. तर अर्थमंत्री जर अनुपस्थित असेल तर मात्र कुठलाही सरकारी सदस्य, सरकारी सदस्य म्हणजे कुठलाही मिनिस्टर हा बजेट मांडू शकतो. ठीक आहे. कुठलाही खाजगी सदस्य म्हणजे ज्याच्याकडे मंत्रीपद नाहीये असा सदस्य हा बजेट मांडू शकत नाही. ज्याच्याकडे मंत्रीपद आहे म्हणजे कुठलंही मंत्रीपद असू देत, ती व्यक्ती बजेट मांडू शकते, त्यांना सरकारी सदस्य म्हणतात. ज्यांच्याकडे मंत्रीपद नाहीये त्यांना खाजगी सदस्य म्हटलं जातं. ओके. आता बजेटचे प्रकार बघा काय काय आहेत. तर बजेटचे प्रकार, बजेटचे महत्वाचे प्रकार आहेत तीन. कुठले? एक बॅलन्स बजेट आहे, दुसरं सरप्लस बजेट आहे आणि तिसरं डेफिसिट बजेट आहे. ठीक आहे. बॅलन्स बजेट, सरप्लस बजेट आणि डेफिसिट बजेट. तर सरप्लस बजेटचे समर्थन करणारे काही इकॉनॉमिस्ट होते, ते काय फारसे इम्पॉर्टंट नाहीये. बजेटचे काही स्वरूप पण आहेत बघा, आपण ते पुढे डिस्कस करणार आहोत. एक आहे पारंपरिक बजेट, दुसरं येतं कार्याधारित बजेट, तिसरं येतं शून्य आधारित बजेट आणि चौथं येतं फलनिष्पत्ती. ओके, तर इथं आपण हे बजेट आपण डिस्कस करणार आहोत. पहिलं पारंपरिक बजेट. पारंपरिक बजेट ज्याला आपण काय म्हणतो, रेग्युलर बजेट आहे ते. तर ह्याच्यामध्ये मागच्या ह्याचा आधार काय असतो, मागच्या वर्षातले खर्चाचे आकडे घेतले जातात आणि त्याच्यावरती अंदाज काढला जातो की पुढच्या वर्षी किती खर्च करायचा ते. ठीक आहे, असं ठरवलं जातं. ह्याला पारंपरिक बजेट म्हणतात. ह्याच्यामध्ये प्राधान्य कशाला आहे, तर खर्चाचं प्रमाण निर्धारित करण्याला ह्याच्यामध्ये प्रायोरिटी असते. ह्याचा फायदा काय आहे बघा, तर कमी जास्त प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये कल्याणकारी तत्व असतं, वेलफेअर जे प्रिन्सिपल आहे ना ते ह्याच्यामध्ये दिसतं आपल्याला. हे बजेट लवचिक असतं, सोपं असतं समजण्यासाठी. ठीक आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये काय केलं जातं, फॉर एक्झाम्पल बघा, ह्याच्यामध्ये काय केलं जातं, इथं उदाहरण दिलंय मी की उपकेंद्र समजा आता काही प्रायर प्रायमरी हेल्थ सेंटर आहेत असं आपण अजून करूया. काही प्रायमरी हेल्थ सेंटर मागच्या वर्षी बनवले गेले, तर ते बनवण्यासाठी मागच्या वर्षी ऐंशी कोटी रुपये खर्च आला. मग आता ह्या वर्षी समजा आता पन्नास priority primary health centre P H C बनवलेले आहे, ओके, आणि ते पन्नास पीएचसी बनवण्यासाठी ऐंशी कोटी रुपये खर्च आला, तर ह्या वर्षी जर आणखी पन्नास प्रायमरी हेल्थ सेंटर बनवायचे असेल तर किती खर्च येईल? तर मागच्या वर्षी ऐंशी कोटी आला, म्हणजे ह्यावेळी ते कमी तर येणार नाही का, तर महागाई वाढते, ओके, तिथे इन्फ्लेशनचा इफेक्ट दिसतोय. मग ह्यावेळी काय करू आपण, शंभर कोटी रुपये खर्च करूयात किंवा शंभर कोटीची प्रोव्हिजन करूयात. अशा पद्धतीचं हे बजेट असतं. ओके, भारतामध्ये नेहमी हेच बजेट मांडलं जातं आणि सगळ्यात पहिल्यांदा हे बजेट मांडले आर के षण्मुखम चेट्टींनी. ओके, म्हणजे स्वतंत्र भारतामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर येतं परफॉर्मन्स बजेट. आता परफॉर्मन्स बजेटमध्ये कशावरती भर असतो बघा, परफॉर्मन्स शब्द आहे याच्यामध्ये. ओके, कार्याधारित, तुमचा परफॉर्मन्स किती याच्यावरती बेस असतं, म्हणजे खर्च करून काय साध्य करायचं याच्यावरती भर देतात. म्हणजे आपण पीएचसीच उदाहरण कंटिन्यू करूया. समजा पन्नास पीएचसी उभारलेले आहे, पण त्याचा उद्देश काय आहे पन्नास पीएचसी उभारण्याचं, की फॉर एक्झाम्पल आपल्याला जे मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट आहे तर तो काय करायचा आहे, हंड्रेड पर्यंत कमी करायचा आहे. ओके, किंवा आपल्याला सत्तर करायचं आहे, आपण अजून करूयात की सत्तर करायचा आहे, तो आता हंड्रेड आहे तो सत्तर करायचा आहे. परत चाइल्ड बर्थ रेट आहे तो फॉर एक्झाम्पल आपल्याला पंधरा पर्यंत कमी करायचा आहे. ठीक आहे, मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट हा एक लाखामागे मोजला जातो, एक लाख जिवंत जन्मामागे, आणि चाइल्ड बर्थ रेट आहे तो थाउजंड मागे मोजला जातो, एक हजार मागे मोजतात. मग आता समजा ही दोन टार्गेट ठेवली आपण की आपल्याला मॅटर्नल मॉर्टॅलिटी सत्तर वर आणायचे आणि चाइल्ड मॉर्टॅलिटी आपल्याला पन्नास पंधरा वरती आणायचे. मग जर असं असेल तर मग हे दोन टार्गेट अचीव्ह करण्यासाठी किती पीएचसी लागतील, किती प्रायमरी हेल्थ सेंटर लागतील, अशा पद्धतीने ते परफॉर्मन्स बघितला जातो किंवा अशा पद्धतीने ती मोजणी केली जाते. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये मंत्रालय काय करतात, आपलं आपलं टार्गेट देतात की आम्हाला हे टार्गेट अचीव्ह करायचे आणि हे टार्गेट अचीव्ह करण्यासाठी आम्हाला हे एवढे एवढे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे किंवा ह्या ह्या स्कीम सुरू करायच्या आणि त्याच्यानुसार मग ते आपला अंदाज देत असतात. ठीक आहे, पण आता बघा ह्याचं निर्धारण म्हणजे ह्याचं टार्गेट ठरवलंय, टार्गेट ठरवल्यामुळे काय असतं, ह्याची इफिशियन्सी वाढते. ह्या बजेटमध्ये काय असतं, इफिशियन्सी खूप जास्त दिसते. पण त्याचा तोटा काय आहे की ह्याचं जे स्वरूप आहे ना ते खूप जास्त जटिल असतं आणि ह्याची इम्प्लिमेंटेशन करणं खूप जास्त अवघड असतं. तर ही जी संकल्पना आहे तर ती हुवर कमिशनने सुचवलेली होती एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये अमेरिकेमध्ये ते वापरलं. त्यावेळी त्याचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हॅरी ट्रुमन होते. ठीक आहे, ही काय फार इम्पॉर्टंट नाहीये, फक्त परफॉर्मन्स बजेटमध्ये काय केलं जातं एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता भारतामध्ये याचा प्रयोग कधी झालाय, तर भारतामध्ये याचा प्रयोग एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर मध्ये झाला होता. त्यावेळी मोरारजी देसाई भारताचे फायनान्स मिनिस्टर होते आणि पीएम होत्या इंदिरा गांधी. ठीक आहे, मग भारतामध्ये ही जे परफॉर्मन्स बजेट आहे हे कसं वापरता येईल, ह्याचा अभ्यास करण्यासाठी डीन ॲपलबाय समिती नेमली होती. ठीक आहे. आणि मग ह्या समितीच्या शिफारशीनंतर हे संशोधन सुरू झालं. म्हणजे अंदाज समिती आणि नियोजन आयोग यांनी काय केलं, त्याच्यावरती संशोधनाला सुरुवात केली एकोणीसशे पासष्ट मध्ये. आणि मग ह्याच्यासोबतच एकोणीसशे सहासष्टचं जे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कमिशन होतं, ठीक आहे, फर्स्ट ऍडमिनिस्ट्रेशन कमिशन होतं, तर त्यांनी सुद्धा आपले काय केलेले आहेत, तर आपले काही रिकमेंडेशन याच्याशी संबंधित दिलेले आहेत. ठीक आहे. आणि मग एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पासून काय झालेलं आहे, त्यांनी सांगितलं की केंद्र आणि राज्यामधल्या राज्यामध्ये परफॉर्मन्स बजेटची अंमलबजावणीची प्रक्रिया तुम्ही कंप्लीट करा. ठीक आहे. आताच्या घडीला जर बघितलं तर मंत्रालय काय करतात, आपलं परफॉर्मन्स बजेट आणि आउटकम बजेट एकत्रितपणे मांडतात. आउटकम काय आहे ते पुढे आपण बघणार आहोत. ठीक आहे. आणि कधीपासून त्यांनी सुरुवात केली, तर दोन हजार सात आठ पासून सुरुवात केलेली आहे. मंत्रालय स्तरावरती हे बजेटची अंमलबजावणी केली जाते, पण पूर्ण देशाचं जे बजेट असतं तर ते बजेट कुठलं आहे, ऑर्डिनरी बजेट असतं, पारंपरिक बजेट असतं आपलं. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे शून्याधारित बजेट. ओके, शून्याधारित बजेट, ह्या बजेटमध्ये आधार काय आहे बघा, तर शून्य म्हणजे मागील वर्षाचा व मागील वर्षाच्या आकड्यांचा ह्याच्यामध्ये आधार घेतला जात नाही. ठीक आहे. <clears throat> शून्य म्हणजेच काय, तर मागील वर्षाच्या आकड्यांचा ह्याच्यामध्ये आधार घेतला जात नाही. पूर्णपणे मागचा जो बेस आहे ना तो झिरो मानला जातो. ठीक आहे. उदाहरणार्थ बघा, तर समजा पीएससी बनवायचे आहेत आपल्याला, पाचशे पीएससी बनवायचे आहेत आणि एक पीएससी बनवण्यासाठी पंधरा लाख रुपये खर्च येतोय, म्हणजे टोटल पीएससी किती झाल्या पंच्याहत्तर, म्हणजे टोटल खर्च किती झाला तर पंच्याहत्तर कोटी खर्च झाला. ठीक आहे. म्हणून काय पंच्याहत्तर कोटी खर्च केले जातील, पण पारंपरिक बजेटमध्ये किती खर्च केला जाणार होता, ऐंशी कोटी खर्च केला जाणार होता. म्हणजे जनरली इथं त्यांनी काय केले तर किती खर्च खर्च कमी होऊ शकतो का वाढू शकतो ही गोष्ट याच्यामध्ये चेक केली जाते. समजा मागच्या वर्षी काय झालेलं आहे तर पन पाचशे पीएससी बनवण्यासाठी ऐंशी कोटी रुपये खर्च आलाय, पण मग ऑर्डिनरी बजेटमध्ये काय करतात की मागच्या वेळी जर ऐंशी कोटी खर्च आलाय तर ह्यावेळी शंभर कोटीची तरतूद करतील, पण झिरो बेस बजेटमध्ये मागच्या वर्षी किती खर्च झाला हे बघितलं जाणार नाही. ओके, म्हणजे मागच्या वर्षी पंच्याहत्तर कोटी खर्च होऊ देत, अदरवाईज ऐंशी कोटी खर्च होऊ देत पाचशे पीएससी बनवण्यासाठी, ह्या गोष्टींचा विचार केला जात नाही. नव्याने खर्चाचे आकडे तयार केले जातात, नव्याने कुठे खर्च करावा लागेल, किती आउटकम भेटेल, किती लाभ होईल, ह्या गोष्टींचं विश्लेषण केलं जातं आणि त्याच्यानंतरच मग नव्याने खर्चाचे आकडे निर्धारित केले जातात. मग त्याच्यामुळे काय होईल बघा, समजा मागच्या वेळी ऐंशी कोटी खर्च झाला, ठीक आहे, मागच्या वर्षी ऐंशी कोटी खर्च झाला पाचशे पीएससी बांधण्यासाठी, म्हणजे एका पीएससी ला समजा पंधरा लाखापेक्षा जास्त खर्च झाला असेल तिथं, पण not necessary की ह्यावेळी पण तेवढाच खर्च होईल, कदाचित कमी पण खर्च होऊ शकतो. ओके, मग नव्याने खर्चाचे निर्धारण केल्यावर समजा लक्षात आलं की बाबा पंधरा लाख रुपये लागले पाचशे पीएससी बनवायला, मग एकूण खर्च किती झाला पंच्याहत्तर कोटी, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा पाच कोटी रुपये कमी खर्च झाला. ठीक आहे.
म्हणजे खर्चाची खर्चामध्ये कपात करायची आणि लाभांचं मॅक्झिमायझेशन करायचं आणि प्रशासनामध्ये सुधारणा करायची, हे ह्याचे ऑब्जेक्टिव्ह असतात झिरो बेस्ड बजेटचे किंवा ते जे प्रोडक्ट असतं. आणि हे ह्याचे तोटे काय आहेत, तर ही जी प्रोसिजर आहे ती बरीचशी कशी असते वेळ खाऊ, कारण सगळं सर्वेक्षण परत केलं जाणार जावं लागतं ह्याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळे ही कशी आहे, वेळखाऊ प्रोसिजर आहे. भारतामध्ये एकोणीसशे शहाऐंशी मध्ये ह्याचा पहिल्यांदा प्रयोग झालेला होता. ठीक आहे, फायनान्स मिनिस्टरने काय केलं, याच्याशी संबंधित सगळ्या विभागांना, सगळ्या मंत्रालयांना काय केलं, अशा पद्धतीचं झिरो बेस्ड बजेट करण्याचं डायरेक्टिव्ह दिलेले होते दहा जुलै एकोणीसशे शहाऐंशी ला. आणि मग त्याचा इम्पॅक्ट आहे तो सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या बजेट.